नमस्कार, मी बोधिसत्व खंडेराव बोलतोय. पावसाळ्यात आमच्या घराजवळच्या परिसरात सर्वत्र काँग्रेस गवत उगवते. पुन्हा पुन्हा मजूर लावून ते उपटून काढावे लागते. काँग्रेस गवत हे विषारी गवत आहे आणि प्राणीसुद्धा त्याला खात नाहीत. मागील 5-6 वर्षांपूर्वी मी यावर एक सोपा उपाय शोधून काढला. वर्षभर वाळलेल्या तरोट्याच्या बिया जमा करून ठेवल्या. मे महिन्यात सर्व बाजूंनी मोकळ्या जागेत तरोट्याच्या बिया फेकून दिल्या. जून महिन्यात पाऊस आल्यानंतर तरोट्याच्या बिया वेगाने उगवून आल्या. सलग 2 वर्ष असे केल्यानंतर आता ज्या भागात तरोट्याच्या बिया फेकतो तिथे काँग्रेस गवताचे प्रमाण एकदम कमी झाले आहे. याचा अर्थ तरोट्याच्या बिया उगवल्यानंतर काँग्रेस गवताला त्यांनी उगवू दिले नाही. पुन्हा पुन्हा एखादे बीज त्याच जागेत फेकल्यानंतर त्याची जोमाने वाढ होते आणि ते दुसऱ्या झाडांना वाढू देत नाही. ज्या परिसरात काँग्रेस गवताचा त्रास आहे त्या परिसरात खाद्य गवताच्या बिया फेकून शेतकरी काँग्रेस गवतावर मात करू शकतो. ज्या परिसरात विशिष्ट किंवा शेतात विशिष्ट प्रकारचे तणकट उगवते त्या शेतात शेतकऱ्यांनी पिकांच्या मधून दुसऱ्या कुठल्या तरी बियाची पेरणी केली पाहिजे. पूर्वी ज्वारीमधून करडीची एक पात टाकण्याची पद्धत होती, त्याचे हेच कारण असावे. रानभाज्यांच्या बिया सांभाळून त्या शेतकऱ्यांनी आपल्या बांधावर लावल्या तर तणकटाच्या समस्येवर मोठ्या प्रमाणात मात करता येऊ शकते. तुम्हीही आपल्या परिसरात हा प्रयोग नक्की करून पहा आणि मला त्याचा रिझल्ट कळवावा. धन्यवाद.